नमस्कार. नमस्कार. अ, माझे नाव किशोर बाबुराव कारडे. मी कडोली येथील शेतकरी आहे आणि मी मागील दोन हजार बावीसमध्ये महोगनी वृक्ष लागवड ही केलेली आहे आणि माझ्या झाडांना आज चौतीस महिने पूर्ण झाले आणि माझ्या झाडांची जी उंची आहे आज जवळपास वीस ते पंचवीस फूट उंची आहे आणि अतिशय चांगलं असं वृक्ष असल्यामुळे मडगड पण कमी आहे आणि ॲग्रोनॉमिक्स माहिती देण्याकरता आलेली आहे आणि त्यांनी पाण्याचा निचरा कशा पद्धतीने करायचा, खत कोणते द्यायचं याबद्दल ते माहिती देणारच आहे आणि देतील पण.
नमस्कार सर.
नमस्कार.
सर्वप्रथम आपल्याला ही महोगनी लागवड या संदर्भात कुठून माहिती मिळाली आणि कशी माहिती मिळाली?
मला जसं आमच्या गावाला एक टीचर आले होते, त्यांनी थोडा मोहगनीबद्दल सांगितले. त्यानंतर मी लाखांदूर येथील रंगनाथ वैद्य यांची शेती बघायला गेलो. त्यांनी ते जवळपास तीन एकर वृक्ष लागवड केलेली आहे. त्यांचे पण पुष्कळ मोठे म्हणजे झाड आहेत. त्याच्यामुळे मला माझ्या म्हणजे विचार आला की आपण पण काहीतरी वेगळी पारंपरिक शेती करावं, त्यामुळे मी मोहगनीकडे वळलो.
बरं, महोगनी म्हणजे ही आपली एक प्रजाती आहे महोगनी. या झाडांपासून काही फायदा वगैरे काही तुम्हाला सांगितले आहेत का?
ज्या झाडांचे जे फायदे आहेत, एक तर हा झाड चोवीस घंटे आपल्याला ऑक्सिजन देतो, त्यामुळे आरोग्याचा पण याचा ते फायदा आहे. त्यानंतर या लाकडापासून वेगवेगळी फर्निचर, जहाज बांधणी, शोकेच्या वस्तू आणि तिसरा जो फायदा आहे कार्बन क्रेडिटचा.
तर बघा हो मित्रांनो, महोगनी लागवड केल्यापासून शेतकऱ्यांना आता कारडे सरांनी सांगितलं आहे की महोगनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना उत्पन्न कोणकोणत्या पद्धतीचा मिळतो. सुरुवातीला या शेतकऱ्यांनी दोन हजार बावीस एक ऑगस्ट दोन हजार बावीसला यांची लागवड केलेली आहे सावली तालुक्यामध्ये कडोली गाव. तर यामध्ये यांनी आता या प्लॉटला जवळपास चौतीस महिन्याचा प्लॉट आहे. झाडांची उंची ही जवळपास वीस ते पंचवीस फुटापर्यंत गेलेली आहे आणि हाईट ही एकदम सुंदर प्रकारे झालेली आहे. जमीन ही पाण्याचा निचरा होणारी आहे आणि वेळोवेळी पाण्याची सोय करतात, त्यामुळे झाडांची हाईट आणि गर्थ ही चांगल्या प्रकारे झाली आहे. सोबतच वेळोवेळी जे शक्य होईल ते आंतरपीक पण या मोहगनीमधून घेतले जाते, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक लाभ पण होईल.
आणि होत आहे. कारडे सरांनी आता आपले सांगितलंच आहे की बा आम्ही आंतरपीक पण घेतो. त्याच्यानंतर फळांच्या बिया पाचव्या ते सहाव्या वर्षापासून या झाडांना फळ येतो, फळांच्या बिया विकायला लागतात. हा सर्व ॲग्रीमेंट प्रोसिजर होते. हा दुस तिसरा उत्पन्न झाला. पहिला उत्पन्न आपला आंतरपीक, दुसरं उत्पन्न कार्बन क्रेडिट, तिसरं उत्पन्न फळांच्या बिया आणि चौथा उत्पन्न आहे हा आपला लाकूड विक्री. तर अशा प्रकारच्या शेतकऱ्यांना बारा ते पंधरा वर्षामध्ये हा आर्थिक मोबदला चांगल्या प्रमाणात येत असतो. तरी पण सर्व शेतकरी जास्त लागवड करून सुखी आणि समाधानी व्हावे अशी मी शेतकऱ्यांना विनंती करीत आहे. या झाडांची उंची सरासरी पंचवीस ते सव्वीस फुटापर्यंत गेलेली आहे. अशा प्रकारचे जे त्यांनी दीड एकर लागवड केलेली आहे, सहाशे सहासष्ट झाडांची लागवड केली आहे. अंतर बघू शकता आपण, हा दहा बाय अंतर, दोन झाडामधील अंतर हा दहा बाय दहा असून आंतरपिकांसाठी जागा ही मोकळी होत आहे. आंतरपीक आपण चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. संपूर्ण प्लॉट हा एकदम सुरळीतपणे आणि चांगल्या प्रकारे कुठल्याही प्रकारचा प्लॉटमध्ये कोणतीही घाणेरडी वस्तू नाही आहे. नांगरटी केलेली आहे, वखरटी केलेली आहे, कचऱ्याचे तणाचे नियोजन एकदम योग्य प्रकारे केलेले आहे. तर अशा प्रकारे सुंदर प्लॉट झालेला आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की श्री बाबूराव दादाजी कारडे, कढोली, तालुका सावली, जिल्हा चंद्रपूर यांच्या प्लॉटवर येऊन भेट द्यावी आणि आर्थिक नियोजन, शेतकऱ्यांचे आर्थिक नियोजन कसे करायचे त्याबद्दल आणि आपली आर्थिक परिस्थिती कशा प्रकारची सुधारावी याबाबत गावातील सरपंच पण आहेत श्री कारडे साहेब यांच्या शेतावर येऊन शेतकऱ्यांनी भेट घ्यावी. अशा प्रकारचे प्लॉट आहेत. उन्हाळ्यामध्ये हिरवेगार असतात आणि सोबतच उत्पन्नाचे साधन म्हटलं तर सर्व बाराही महिने आपण आंतरपीक घेतो. पाचव्या ते सहाव्या वर्षापर्यंत आंतरपीक घेतो आपण, त्याच्यानंतर सावलीतले पिकं पण आपण घेतो. म्हणजे आपण जवळपास दहा ते बारा वर्षापर्यंत आपल्याला पीक घेता येतो आंतरपीक. कशा प्रकारची होत आहे, उन्हाळ्यात असो, पावसाळ्यात असो किंवा हिवाळ्यात, तिन्ही ऋतूमध्ये आपले व्हिजिट थांबत नाही. तर या संदर्भात शेतकऱ्यांचे मत काय आहे व्हिजिटबद्दल आणि कंपनीच्या मार्गदर्शनाबद्दल थोडक्यात सांगावे. उत्पन्न किती मिळेल, अपेक्षित उत्पन्न कितीपर्यंत मिळू शकते?
जसं आता अपेक्षित उत- उत्पन्न मला फक्त एक झाड दहा हजार जरी मिळालं तरी आज जवळपास सातशे झाड माझ्याकडे आहेत आणि जवळपास सात दहा सत्तर म्हणजे सहा सत्तर लाख रुपयाचं उत्पन्न मला मिळू शकतंय कमीत कमी. आणि फळाचं तर वेगळंच आहे, फळांचं आणि जसं का कार्बन क्रेडिटचं ह्या तर उत्पन्न वेगळंच आहे, पण लाकडापासून जवळपास सत्तर लाख रुपये मिळू शकतात.
तर शेतकऱ्यांना दिला जाणारा सल्ला कोणता राहील?
शेतकऱ्यांना मी एवढाच सल्ला देईन की आपण जे धानाचा उत्पन्न घेतो, एकरी धान जवळपास वीस हजार रुपये दे देतात, पण त्या खर्च आपल्याला अर्धा खर्च तिथंच लागतात. पण ज- जवळपास आपण जर महोगनी लागवड जर केलं तर पंधरा वर्षात एकट्टा आपल्याला रक्कम मिळू शकते. आणि ते धानाचे आपल्याला पंधरा वर्षात जवळपास दोन ते तीन लाख रुपये मिळतात, तर इथं कमीत कमी एका एकरचे चाळीस ते पन्नास लाख रुपये आपल्याला मिळू शकतात.
बरं, महोगनी लागवड करते वेळेस किंवा महोगनी लागवडीसाठी तुम्हाला असं दरवर्षी तुम्हाला गुंतवणूक करता येतो का, हे करावी लागतो का?
नाही ना, दरवर्षी गुंतवणूक फक्त एकदाच आपल्याला जसं सुरुवातीलाच आपल्याला पहिल्या वर्षीच फक्त आपल्याला खर्च लागतं, त्यानंतर दुसऱ्या वर्षीपासून एक, एक रुपयाचा खर्च सुद्धा लागणार नाही. फक्त आपलं नियोजन जो पाण्याचा वगैरे आहे तो व्यवस्थित जर राहिलं तर आपल्याला प- खर्च लागत नाही.
बघा मित्रांनो, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, नागपूर हे भाताची शेती करणारे जिल्हे आहेत आणि भाताची शेती करत असताना दरवर्षी आपल्याला लागत लावावी लागते. बीजात आणि नांगरटी कर नांगरटी, वखरटी, मजुरीचा खर्च अशा प्रकारची भात शेती आणि तेही निसर्गावर अवलंबून असते. जर निसर्गाने दगा जर दिला तर शेतकऱ्यांची लागत केलेली ही भांडवल ही पण सुद्धा आपल्या त्या शेतकऱ्यांच्या खिशात जात नाही. तर माननीय श्री किशोरभाऊ कारडेंनी यांनी चांगला म्हणजे असं नियोजन केलेलं आहे की नाही बा आपण वनशेतीकडे वळू. शाश्वत वनशेती महोगनी महोगनी याच्यासाठी निवडली आहे की एकदा लागवड करायचं मो आणि यांचा काळोकाळ पिढ्याने पिढं यांचं उत्पन्न घ्यायचं असं यांनी आपल्या मनामध्ये आपल्या कुटुंबामध्ये चर्चा करून रोपांची लागवड केलेली आहे दोन हजार बावीस मध्ये आणि आता दोन हजार पंचवीस दोन म्हणजे जवळपास चौतीस ते छत्तीस महिने झाले आणि या पद्धतीचा प्लॉट सुंदर नियोजन करून भरघोस उत्पन्न येईल याची गॅरंटी आपण देऊ इच्छितो.
महोगनी.
आणि.